आपला भारत देश स्वतंत्र व्हायच्या आधी आणि नंतरही सगळ्यात जास्त हाल अपेष्टा आणि अन्याय सहन केला असेल ते इथल्या आदिवासी समाजाने. सरकारने त्यांच्या चांगल्या जीवनमानासाठी आजपर्यंत अनेक योजना, अनेक शिष्यवृत्ती, अनेक कायदे आणले, सवलतीही दिल्या, पण त्याची योग्य अंमलबजावणी करणारे अधिकारी, दलाल, कंत्राटदार यांचा भ्रष्टाचार आणि त्यांच्या मुजोरीमुळे या सर्व योजना त्यांच्यापर्यंत पोचल्याच नाहीत. म्हणून त्यांच्या विकासासाठी राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे आणि मनसेची आदिवासी विकासाबाबतची काही धोरणे आहेत ते आपण समजून घेऊया. रोजगाराच्या संधी शोधत जंगलावर अवलंबून असलेल्या आदिवासी समाजाचे स्थलांतर आज मोठ्या प्रमाणात झाले आहे. विकास कार्यक्रम राबवताना स्थलांतर झालेल्यांचे नेमके ठिकाण, त्यांची लोकसंख्या याची माहिती असणे आवश्यक आहे. अस्थिर आदिवासी समूहांची नोंद असणे गरजेचे आहे. राहत्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, त्यासाठी राष्ट्रीय रोजगार हमी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे गरजेचे असून त्या योजनेतील त्रुटी देखील काढून टाकाव्या लागतील. आज महाराष्ट्रातील आदिवासींचा बालमृत्यूदर एकोणपन्नास पॉईंट दोन टक्के एवढा असून तो छत्तीस टक्क्यांपर्यंत खाली आणला पाहिजे. त्यांच्यासाठी स्थानिक बोलीभाषेतूनच शिक्षण देणे गरजेचे असून त्यासाठी विशेष शैक्षणिक धोरण राबवले गेले पाहिजे, ज्या धोरणाअंतर्गत त्यांच्यातीलच स्थानिक शिक्षित तरुणांची शिक्षक म्हणून नेमणूक करणे आवश्यक आहे व त्यांना स्थानिक भाषेत शिक्षण देण्यासाठी प्रशिक्षणाचीही गरज आहे. आदिवासी तरुणांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळणे देखील गरजेचे आहे. याशिवाय जंगल आधारित पर्यावरणपूरक उद्योग निर्मिती करून त्यासाठी प्रशिक्षण संस्था उभारणे गरजेचे आहे. आदिवासी लोकांचे जीवनमान, त्यांच्या प्रथा, त्यांच्या पद्धती, संस्कृती यांचा अभ्यास करूनच त्यांच्या विकासासंदर्भात धोरणे आखणे गरजेचे आहे. आदिवासी स्वशासन कायदा, सामूहिक वनहक्क कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणे देखील गरजेचे आहे. आदिवासी समाजाचे सण, उत्सव, त्यांच्या प्रथांचे जतन करून त्यांच्यासाठी जंगल पर्यटन व्यवसाय आणि त्यातील संधी या संदर्भात मार्गदर्शन होणे गरजेचे आहे. तसेच राज्यघटनेत आदिवासी समाजासाठी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत त्या गोष्टींची अंमलबजावणी आज तागायत किती झाली हे देखील पाहिले पाहिजे. आणि हे सर्व करण्यासाठी आपल्या भागातून आदिवासी विकासाचे व्हिजन असणारे नेतृत्व विधानसभेत पाठवले पाहिजे. असेच व्हिजन असणारे राधानगरी मतदारसंघातील मनसेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांना रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.